Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
गेल्या वर्षी काका तुमच्या बागेमध्ये काय प्रॉब्लेम होता?
तेल
पूर्ण बाग तेल्याने गेलेली होती, म्हणजे बागच काढायची, चांगलं फळ पाहायलाच नव्हतं. गेल्या वर्षीच्या तुलनेत 90% बाग एकदम ओके. पण ह्या वर्षी बघा, ह्या बागेवरती फळाची क्वालिटी, ग्लेजिंग, चकाकी. आज आपण आलो आहोत कवठडी या ठिकाणी दत्तोबा आठवळे साहेब यांच्या बागेमध्ये. तर त्यांचे चिरंजीव आहेत अजित आठवळे. मग ते या बागेमध्ये पूर्ण औषध फवारणी जे काही शेड्यूल आहे ते त्यांनी, अजित तुम्ही कोणतं शेड्यूल वापरताय? म्हणजे आता या बागेमध्ये सुरुवातीपासून छाटणीपासून कुठलं शेड्यूल चालू आहे?
रामा ॲग्रोटेकचं जैविक
जैविक उत्पादन सर्व वापरताय. तुम्ही बाहेरचे रासायनिक काय खते वापरलेत का खालून ड्रिपनी वगैरे?
नाही नाही, एक पण नाही.
एकही ग्रॅम रासायनिक खत नाहीये. आणि गेल्या वर्षी काका तुमच्या बागेमध्ये काय प्रॉब्लेम होता?
तेल आहे
तेल्या, पूर्ण बाग तेल्याने गेलेली होती.
तो पूर्ण पूर्ण
तर तुम्ही काय ठरवलं होतं ह्या वर्षी?
काढायचे ते काढायचे.
म्हणजे बागच काढायची. पण तुमची आमचे प्रतिनिधी शिंदे साहेब यांच्याशी तुमचं अजित आणि यांची भेट झाली, तर तुम्ही निमकरंज जर 10 दिवसाला स्प्रे घेताय, 8 ते 10 दिवसाला, ह्या वर्षी तुम्हाला काय बदल जाणवतो बागेमध्ये?
हा, नाही, भरपूर आहे. निमकरंज वापरल्यामुळे तेलाचं प्रमाण कमी आहे आणि फळ बी व्यवस्थित आहे सगळं.
हा, म्हणजे दर गेल्या वर्षीच्या तुलनेत 90% बाग एकदम ओके.
ओके. हा,
आणि तुम्ही खालून काय सोडता अजित?
खालून काही नाही, फक्त हे समृद्धी, सृष्टी,
समृद्धी, सृष्टी, रूट मॅजिक,
निमकरंज वगैरे.
निमकरंज, रोको.
हो,
म्हणजे हे जे तुम्ही ड्रिंचिंग घेताय आणि वरून जे निमकरंजचा स्प्रे चालू आहे त्याच्यावर 100% तुमची बाग कंट्रोल झालेली आहे, तेल्यामुक्त झालेली आहे.
कंट्रोल आहे.
तेल समाधान आहे.
तुम्ही समाधानी आहात काय रिझल्ट? 100%.
हम्म.
गेल्या वर्षी काय म्हणजे काय म्हणत आलं बाग काढून टाकायची वगैरे?
काय तेलाने तर पूर्ण ते फळच फुटलं होतं. गेल्या वर्षी भरपूर खर्च केला होता आणि काय झालं तर पाऊस पडला तर एक पडलं ऊन, 2-3 दिवस पाऊस आणि 2-3 दिवस ऊन, ते पारच म्हणजे फळच तर अजिबात बागेवर नव्हतंच कसलं, ते सगळं क्रॅक नव्हतं नव्हतं.
हां हां, बर हो, म्हणजे चांगलं फळ पाहायलाच नव्हतं. आज आपण ह्या वर्षी बघा, ह्या बागेवरती फळाची क्वालिटी, ग्लेजिंग, चकाकी, म्हणजे कुठं तेलकटचा डाग 99% दिसत नाहीये. हे जवळून कॅमेरा दाखवा, या बागेमध्ये कुठेही तेलकटचा डाग नाहीये, फळाची ग्लेजिंग, चकाकी एकदम 100% क्लिअर आहे. पण गेल्या वर्षी ही बाग काढायची होती तुम्हाला आठवले साहेब, पण ह्या वर्षीचे फळ बघून तुम्हाला समाधान वाटतंय का?
काढायचे. समाधान वाटतंय 100%.
100%.
गेल्या वर्षी तुम्ही म्हणजे कसं रासायनिकवर भर दिलता का जैविक?
नाही नाही, काय आपलं हे टेक्नॉलॉजी वापरलं.
मग
सॉइल टेक्नॉलॉजी केली.
किती खर्च आलता?
1.25 लाख रुपये झालं होतं खर्च.
कितीला, किती रोपांना?
एवढ्याच रोपां 400 रोपांना.
किती रुपये ते? 400, 1.25 लाख खर्च केला होता.
400.
आणि आता ह्या वर्षी खर्च किती आलाय
का?
ह्या वर्षी आता काय ते मुलगाच बघतो सगळं.
अजित? आपल्या ह्या वर्षी बागेला किती खर्च केलाय तुम्ही?
आतापर्यंत झाले 40,000 ते 50,000 रुपये खर्च.
म्हणजे 40 ते 50 हजारामध्ये अशी जबरदस्त बाग आहे आणि ग्लेजिंग, फळावरती चकाकी आणि तुमच्या चेहऱ्यावर पण समाधान, हे खूप महत्वाचं आहे.
समाधान.
म्हणून रामा ॲग्रोटेक म्हणतं की नाती आणि माती जपणारी कंपनी म्हणजे Rama Agrotech. आज ही फळं पाहून आपल्याला जी समाधान वाटतंय, म्हणजे जी तुमची प्रतिक्रिया होती की बागच काढून टाकायची आपल्याला, पण आज ही बाग आपल्याला टिकवायची, ही मनामध्ये येते की नाही आता?
टिकवायचे नाही, टिकवायचे 100%.
100%. ठीक आहे, म्हणजे Rama Agrotech तुम्ही समाधान आहे 100%.
आणि सर, पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा बाग टाईट असणार 100%.
हा, रामकृष्ण.